amravati शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आमदार संजय खोडके तसेच आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या नेतृत्वात मोहन क्षीरसागर, दीपक बोनखडे आदींसह तपोवन शिवसेना शाखेचे कार्यकर्ते राष्ट्रवादीत सामील झाले. यावेळी राष्ट्रवादीचा दुपट्टा देऊन त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राला विकासाची नवी दिशा देण्याची दूरदृष्टी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्याकडे आहे. तसेच आमदार सौ सुलभाताई खोडके व आमदार संजय खोडके यांच्या नेतृत्वात आज अमरावतीचा झपाट्याने विकास होत आहे. त्यामुळे त्यांच्या कार्याने प्रेरित होऊन व त्यांच्यासोबत राहून चांगले काम करायचे असल्याने आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत सहभागी झाले असल्याची प्रतिक्रिया मोहन क्षीरसागर यांनी व्यक्त केली. यावेळी मोहन क्षीरसागर यांच्यावर amravati शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे amravati शहर अध्यक्ष प्रशांत डवरे, प्रवक्ता अविनाश मार्डीकर, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत व अभिनंदन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये संजय बुंदिले, संतोष मोरे, प्रथमेश आढाव, रोहित ठाकूर, पंकज थडकर, प्रफुल्ल रहाट, प्रशांत चक्रनारायण, मनोज चौधरी, पिंटू गोगटे, जीवन मेश्राम, राजश्री क्षीरसागर, भाग्यश्री थडकर आदींसह कार्यकर्ता व महिलांचा समावेश आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.